Shital Home रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर इथे मी स्पेशल रक्षाबंधनमध्ये इथे घरीच पेढे तयार करणार आहे. मी एकाच पॅनमध्ये 1 चम्मच तूप टाकलेलं आहे. हे तूप आपल्याला पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचं आहे. इथे हाय फ्लेमवर आपल्याला पूर्ण तूप मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की मी हे गॅस बंद करून घेते आणि त्यामध्ये 1 वाटी दूध टाकून तूप आणि दूध एकजीव करून घेणार आहे. असंच फिरवत राहायचं आहे जोपर्यंत तूप आणि दूध आपल्याला पूर्णपणे एकजीव झालेला दिसणार नाही तोपर्यंत. चला तर इथे तूप आणि दूध एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकून देऊया दूध पावडर. इथे मी 2 वाटी दूध पावडर घेतलेला आहे. हे दूध पावडर थोडं थोडं टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्णपणे एकजीव झालं की परत दूध पावडर टाकायचं आहे. थोडं थोडं करून पूर्ण दूध पावडर मी यामध्ये टाकलेलं आहे आणि पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण एकजीव झालं की गॅस ऑन करून कमी फ्लेमवरती हे पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी मी इथे 3 ते 4 मिनटं सतत हलवून शिजवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे छान एकजीव गोळा तयार होणार. अशा प्रकारे छान शिजवून घ्यायचं आहे. इथे मस्त आपलं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण सगळं एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मी इथे इलायची पूड टाकलेली आहे आणि यामध्ये पिठी साखर यामध्ये ॲड करू. तुम्हाला यामध्ये पिठी साखर कमी जास्त करू शकता, गोड जास्त गोड किंवा कमी गोड पाहिजे नसेल तर. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊया आणि एक असा गोळा तयार करून घेऊया. इथे मी पेढ्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि मस्त एका हातावर अगदी थोडंसं तूप घेऊन इथे हाताला चोळून आणि थोडे थोडे तुकडे घेऊन इथे मी गोल करून आणि पेढ्याचा शेप देणार आहे. अशा प्रकारे छान पेढ्याचा शेप दिलेला आहे. मस्त असे पेढे तयार केलेले आहे स्पेशल रक्षाबंधनला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करा.